आम्ही कांद्यासाठी ना जे पीळ पडायचे ना त्याच्यासाठी आपलं या कंपनीचं युनिटॉक्स म्हणून एकदम चांगला रिझल्ट आहे याचा.
हा, अच्छा, युनिटॉक्स. अच्छा
हो, एकदम खूप रिझल्ट चांगला आहे सर याचा. आम्ही ह्या वर्षी पण वापरले.
अच्छा,
हो, म्हणजे भेटत नव्हतं तरी आम्ही आग्रहानं मागून घेतले.
ऑनलाईन घेतलं.
हो.
सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही स्पेशली कृषीथॉनला आले, परंतु तुम्ही Uniplant Agri Science चे खूप चांगले आमचे शेतकरी आहात, जे नेहमीच आपले प्रोडक्ट वापरतात.
येस. हो, 100%. हो हो हो.
तर तुम्ही मागच्या वर्षी कुठला प्रोडक्ट वापरला होता?
आम्ही कांद्यासाठी ना जे पीळ पडायचे ना त्याच्यासाठी आपलं या कंपनीचं युनिटॉक्स म्हणून एकदम चांगला रिझल्ट याचा.
हा, अच्छा, युनिटॉक्स. अच्छा
हो, एकदम खूप रिझल्ट चांगला आहे सर याचा. आम्ही ह्या वर्षी पण वापरले.
अच्छा,
हो, म्हणजे भेटत नव्हतं तरी आम्ही आग्रहानं मागून घेतले.
ऑनलाईन घेतलं.
हो.
अच्छा, तुमचं नाव सांगा ना एकदा.
आमचं नाव प्रकाश गोविंद खाडे, पिंपळगाव निपाणी.
प्रकाश पिंपळगाव निपाणी,
हो, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
त्याच्यानंतर हे सुद्धा तुमचं प्रोडक्ट आहे ना फुगवणीसाठी खूप चांगलं आहे, शेवटचा लास्ट स्टेज साठी.
ओनिटम. अरे वा,
हो हो, वाढ पण चांगली होती याच्यानं.
कांद्याच्या फुगवणीला.
हो,
अच्छा, अरे वा वा वा, नाही खूप चांगला आनंद. तुम्ही आता सोबत कोण कोण आलाय तुमच्या?
आले ना आमचे मित्र आले, आमचे शरद भाऊ आहे, मनु भाऊ आहे, मनोहर भाऊ,
सरांचं नाव काय? अच्छा, आणि तुमचं नाव?
हे आमचे शरद भाऊ.
शरद बोडके.
हो, भाऊकडे नाही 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 नाही, आम्ही यांच्याकडे द्राक्ष आहे, शरद भाऊकडे.
अच्छा, तुम्ही काय फक्त कांदाच करता की अजून पण पिकं करताय? अच्छा, द्राक्ष पण आहे.
हो, माझे
वा वा. आणि तुमच्याकडे कांदा, टोमॅटो. अरे वा. हे बघा, युनिप्लांटने ना विषमुक्त शेतीवर काम करते आणि एकदम मुळापासून तर फळापर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारचे सोल्युशन द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आणि रिझल्ट द्यायची हीच आमची खात्री आहे.
हो, वा,
म्हणजे शेतकरी हीच आमची, म्हणजे तुमचं ओपिनियन हीच आमची खात्री आहे तसं म्हणलं तर.
छान छान छान. हो, धन्यवाद.
आणि तुमच्यासारखे शेतकरी म्हणून आम्हाला बी हुरूप येतो चांगलं चांगलं काम करायला.
नाही, चांगलं आहे सर, हे ऑर्गेनिक कडे जाणं फार महत्वाचं आहे. पूर्ण शेतकरी याच्याकडे गेले पाहिजे,
हो, आणि प्रश्नच नाही ना, ऑर्गॅनिक शेती केलीच पाहिजे आणि तेच काळाची गरज आहे.
लई महत्वाची गरज आहे. मग
चालेल सर, तुमचं मनापासून धन्यवाद आणि तुमच्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद.
चालेल. हो, thank you sir. आम्हाला पण तुम्ही तुमच्या स्टेजवर वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Okay.